सुख <sum> दुधाचे <sum> <sum> सुख सुख दुखाची पून घरा घराची आहे कहा अशी कामं वेळेच्या बंधनात होत नसते विक्रम नसेल होत तर करा वेळेच्या आत करा तो कोणी विक्रम फोन करत असतो आणि ते शेखरना कळले शेखरला विक्रम बद्दल काय कळलं आणि कस आणि काय कदाचित त्याला विक्रम बद्दल कळलं तर आपल्याबद्दल तर कळलं नसावं अरे माणसावरचा राग अन्नावर का काढायचा कालपासून तू काहीच खाल्लेलं नाही मॅडम मला तुमच्याकडनं काही प्रश्नांची उत्तर हवी आहेत हा विक्रम कोण त्याचा तुमच्याशी काय संबंध माझ्याशी दगाबाजी करण्याचं काय कारण किती दिवसांपासून चालू आहे तुमचं आणि मला का नाही सांगितलं तो विक्रम म्हणजे काय त्याच्यात असं माझ प्रेम कमी पडलं प्रेम कमी पडलं माझं मी तुमची कमी काळजी घेतो का, का? खूप स्मार्ट आहे माझ्यापेक्षा ते झालं तस नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय गैरसमज गैरसमज इतके दिवस गैरसमज होता आता मला समज आली तुझ्यासारखी बैमान बाई या जगात शोधून सापडणार नाही बघ माझ्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत बघून सांग

या, या तुझ्या चेहऱ्यावरती फायल आणि एका क्षणात तुला हो म्हणाशी लग्न केलं हा मूर्खपणा झाला ह्याची जाणीव आज होती मला मूर्ख मूर्ख रे मूर्खूर्ख तुम्ही काही बोलू नका तुम्ही मला देवासारखे आहात देव <laughs> देव देवाला ना रूप नसत रंग नसतो आकार नसतो काहीच आणि देवालासारखी स्वार्थी माणसं त्याचा आधार घेऊन लोकांना फसवतात नवरा देवे देवे नवरा काय बोलताय तुम्ही मी तर फक्त बोलतोय अर्थपूर्ण तू तर मागली अर्थहीन तुला माहितीये का नवरा तुझ्यासाठी एक भावला आहे भावला आणि तुला एक भावला मिळाला शेखर धर्माधिकारी नावाचा त्याचा पैसा त्याची संपत्ती सगळं सगळं त्या तुला हवं ते सगळं मिळालं मला समजवण्याची काही एक गरज नाहीये काही एक गरज नाही सगळं समजलंय मला तुझ्याकडे एक शब्द जरी खाल्लास ना तर शेखर शेखर उठा शेखर शेखर चाहण लावता पाणी तुझ्यासारखी बैमान बाई या जगात शोधून सापडणार नाही अर्थपूर्ण तू तर आहेस <laughs> या या तुझ्या चेहऱ्यावरती भाडलं आणि एका क्षणात तुला हो म्हणाले तुझ्याशी लग्न केलं हा मूर्खपणा झाला शेकरा शेकरा।, शेकरा। एक शब्द जरी काढलास ना तर कोणाची दृष्टी लागली माझ्या संसाराला शेखर माझ्याशी या शे प्रकारे कधीच वागले नव्हते कोणाची माझीच मी त्यांच्यापासून सगळं लपवायला नको होत पण आता सांगितलं तर कदाचित काय करू मी काहीच कळत नाहीये काय चिरंजीव कुठल्या विचारात घरकात काय विशेष प्रॉब्लेम आहे का नाही नाही असं काही नाही आहे बाबा नाही कसं नाहीतर तू असा एकांतात विचार करत बसलाच नसता काय प्रॉब्लेम आहे अरे कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मी तुला मदत करेल नाही बाबा खरंच असा काही प्रॉब्लेम नाही आहे खरंच <laughs> काही प्रॉब्लेम नाही की मला सांगायचं नाही बाबा सांग रे काय झालं बाबा मला काही सुचतच नाही हो पण जी कुठल्याही कामात माझं मनच लागत नाही काय अगदी खरंच सांगायचं तर मला चैताली शिवाय दुसरं काही सुचत नाही मला सारखी तिच्या आठवणीत राहते प्रकाश तिच्या प्रपोजलला मी नकार दिला तेव्हा ती जे काही मला बोलली ती वाक्य ती वाक्य सारखी मला ऐकायला येतात तुझी माझी मैत्री संपली खबरदार खबरदार जर मला फोन करशील तर प्रकाश तू तिच्या प्रेमात तर पडला नाहीस मला ठाऊक नाही बाबा पण पण काय हे बघ प्रकाश याआधी मी तुला समजावलं होतं या प्रकरणात तू आत्ताच अडकायचं नाही नहीं, थारो लेला नाही मी असं काही ठरवलेलं नाही काय म्हणजे तुमच्या मनात जे काही आहे तसं मी काही ठरवलेलं नाही आहे जबक प्रकाश ठरवलं की नाही हे मला माहीत आहे मला एवढंच माहीत आहे सध्या तू या प्रकरणात अडकायचं नाही तुम्हाला कसं समजवायचं बाबा तेच कळत नाही आहे मला काय समजवायची गरज नाही मला सगळं समजतंय आणि एक लक्ष यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं आणि माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर एक ध्यानात ठेवायचं मी बाप आहे तुझा बाबा तुम्ही उगाच डोक्यात राग घालून घेत आहे मी काय म्हणतोय माझी परिस्थिती काय आहे ते समजून घेण्याचं दिलं सोडून आणि तुम्ही मला काही ऐकायचं नाही तुझं प्रकाश सगळं कळत आहे तुझी अवस्था सांगते की तू चैतालीच्या प्रेमात पडलास जे मला कधीही मान्य नसणार यापूर्वी मोठमोठ्या मोड़ गोष्टी सांगायचं अस मी कुणाच्या जाळ्यात फसणाऱ्यांपैकी नाही जाळ्यात फसवणारा पैकी आहे काय बोलायचंच ना आठवत की विसरलास मी तुला आधीच समजावलो होतो तिच्यापासून दूर राहा प्रकाश बोलणं आणि करणं यात खूप फरक आहे मी तुला सांगितलो की माणसांना बोलताना विचारपूर्वक बोलावं तेव्हाच मी तुला सावध केलं होत हॅलो पण तू तू शेवटी माती खाल्लीस यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं आणि माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर एक ध्यानात ठेवायचं मी बाप आहे तुझा यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं तुझी माझी मैत्री संपली माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला एक ध्यानात ठेवायचं खबरदार सर मला फोन करशील तर यानंतर तुला वागायचं ते बिजिंगहून तज्ज्ञ येणार होते त्यांचं काय झालं मामा गेले आणायला ठीक आहे हे बघा त्यांच्या सरभरात कुठल्याही प्रकारची दिरंगाई होता म्हणे त्यांना काय हवं आहे काय नको आहे याच्याकडे विशेष लक्ष द्या ते आपल्या कंपनीमध्ये नवीन मशीनरी इन्स्टॉल करणार आहेत आणि आपल्या कामगारांना ट्रेनिंग देणार तेव्हा कामगारांना सांगा की कोणी गैरहजर राहू नका म्हणून सक्त ताकीद द्या तशी हां ठीक आहे ठीक आहे नाही मला लगेच कळवा ते आले की ओके घरी लावून देई शेखर बोलतो विद्या कुठे आहे का नाही अगं ते मगाशी मी फोन लावत होतो लागत नव्हता नाही म्हणजे मध्ये इंगेज लागला मध्येच स्विच ऑफ लागला म्हणून हो का नाही तिला कोणाचे फोन आले होते का आ, न, अगर आ, आ, का नाही म्हणजे अगं ते काय झालं मध्येच एंगेज लागला मध्येच झालं ना फोन लागत नव्हता म्हणून म्हणून विचारलं मी हो हो बरं बरं बर. नाही नको नको आता उठू नकोस तिला मी मे, मी करतो नंतर तिला फोन ठीक आहे बरं हो हो येतो येतो लवकर येतो आज अगदी निवांत बसलाय अग माझा एक मित्र यायचंय मला भेटायला त्याला वेळ दिले मी त्याची वाट बघत बसलोय काही विशेष तो आलेशिवाय कस म्हणते तब्येत बरे नाही काळजी घे स्वतःची नंतर मला कसरत करायला लागेल म्हणजे तुला काही झालं तर मला धावपळ करावी लागेल की नाही नाही म्हणजे आपल्या सुदैवाने असा प्रसंग माझ्यावरती अजून तरी ओढवलेला नाहीये मी हे काय सगळं मुद्दाम करते का नाही ग पण आपण जरा सांभाळून राहिलो तर आता कमाल करते अगं तुझी काळजी बी आहे तर आणखीन कोण करणार काळजी करायला मी काय आजारी पडली आहे का बर बाबा चुकलं माझ झालं समाधान उलट मलाच बोलताय हे बघ आता आपल्या घरी पाहुणे येणार आहेत त्यांच्या समोर तरी तू टोकं फिरले का माझं नको ते बोलायला अगं मी तसं म्हटलं का कळतंय मला तुम्हाला काय म्हणायचंय ते ग तुडत रागा करून का घेतेस मला ना वेड लागलाय वेड वेडांकला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा म्हणजे तुम्ही मोकळे फक्त तुम्हाला कसरत करावी लागणार नाही आणि काही गरज पडणार नाही तू जरा शांत हो बघू अगं मी चिडण्यासारखं काही बोललोय का सांगता बोलत होतो आपण तिची तब्येत तर बरी नसत तिला डॉक्टरकडे न्यायला सांग नमस्कार सर अरे तुम्ही कस ना नाही अजून घरी नाही गेलत सर नाही उशीर झालाय खूप म्हणून ते बेजिंगून फोन येणार होता त्याचीच वाट पाहत होतो पण तुम्ही का नाही गेलात गेला आता नाही होतो सर इतक्यात केबिनचा लाईट दिसला बरं मामा गेला का सर मामा आलेच नाहीत अरे हो मी विसरलोच मामा एका महत्वाच्या कामासाठी पुण्याला गेलाय नाही का Sir, Sir, सर आम्हाला काही महत्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी अर्थात आपली परवानगी असेल तर अरे त्यात परवानगी कसली मागताय बोला सर सर म्हणजे आम्ही तशी मामाजींना पहिली कल्पना दिलेलीच आहे पण पन... पण काय पण म्हणजे मामाजींनी तुम्हाला निरोप दिलाच असेल ना कसला निरोप मी नाही म्हटलं तुला कदाचित मामा विसरले असणार अरे कामाचा व्याप केवढा वाढला आहे ते बघा तुमच्या मनात काय चाललं ते स्पष्टपणे सांगा मला मला काहीच कळत नाही आहे तुम्ही काय बोलताय ते काही प्रॉब्लेम आहे का सर एक अनोळखी व्यक्ती आपल्या कंपनीमध्ये उगाचच लुडबुड करते त्याला मी दमसुद्धा दिला आहे पण त्याचा त्याच्यावर काढीचाही परिणाम नाही आहे उलट सर तो आम्हालाच धमकवून गेला पण त्याचा आपल्या फॅक्टरीशी काय संबंध आहे कोणाच ठेवू काय नाव त्याचं विक्रम विक्रम कर ठीक आहे तुम्ही जाऊ शकता मी बघतो काय करायचं विक्रम तुझा तो विक्रम त्याने माझ्या कंपनीत इंटरफेअर करायला सुरुवात केली तो असं का करतोय ते ठाऊक नाहीये मला आपल्या दोघांच्या संबंधात तरी निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय त्याने म्हणजे आता लवकरात लवकर आपल्या जो पैसाच पैसा येणार आहे पैसाच पैसा अरे पण जेव्हा त्याला कळेल की कळेल तेव्हा कळेल सध्या नको